अण्णा भाऊ साठे ज्या सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव या गावी जन्मले, त्यांचं स्मारक आत्तापर्यंतही सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी झालं नाही. काशीरामजी नावाचा एक महामानव होऊन गेला, त्यांनी एक थोडंसं काहीतरी अण्णाभाऊचं स्मारक बांधण्यासाठी मदत केली होती. जे काही झालं ते भारतीय जनता पार्टीच्याच सरकारमध्ये, महायुतीच्याच काळामध्ये आपण त्या ठिकाणी केलं. दिलीप भाऊ मंत्री असतानाही प्रयत्न झाले. आज पंचवीस कोटी रुपये अण्णाभाऊच्या जन्मगावी वाटेगावला महाराष्ट्र सरकारनं दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी स्मारक होते. आयुष्यभर अण्णाभाऊ चिरागनगरच्या, घाटकोपरच्या, मुंबईच्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये राहिले आणि डोंगरा एवढं साहित्य निर्माण केलं. जगातल्या एकशे तेरा देशामध्ये अण्णाभाऊचं साहित्य गेलं. जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये अण्णाभाऊचं साहित्य गेलं. आता एक अण्णाभाऊची जे मास्टरपीस आहे अण्णाभाऊच्या साहित्यातलं देखणं असलेलं साहित्य, एक कादंबरी इंग्रजीमध्येच भाषांतरित असलेली आत्ता शिवप्रकाशजीला आपण भेट दिली. त्या चिरागनगरचं स्मारक झालं पाहिजे अण्णाभाऊचं म्हणून अनेक वर्षापासून अण्णाभाऊ गेल्यापासूनची मागणी होती, पण कुणीच त्या ठिकाणी दिलं नाही, कोणत्याही सरकारनं दिलं नाही. पण भारतीय जनता पार्टीनं त्याला विशेष असा दर्जा दिला. हजारो बाजारचं मूल्यामध्ये जर तिथली कन्वर्ट केली तिथली त्या जागेची रक्कम पाच हजार कोटीला सुद्धा जागा मिळत नाही. ती जागा आपल्या देवी देवाभाऊनी ती जागा घाटकोपरची जागा अण्णाभाऊच्या स्मारकासाठी दिली आणि तीनशे पाच कोटी रुपयाची तरतूद करून दिली, आर्थिक तरतूद. बाबासाहेबाचे पंचतीर्थ निर्माण करण्याचं महान काम त्या ठिकाणी केलं. म्हणून दलित समाज म्हणजे जन्मभूमीपासून ते त्यांच्या चैत्यभूमीपर्यंत हे काम फक्त महापुरुषाला सन्मान देण्याचं काम कुणी केलं असेल तर फक्त भारतीय.